अलीकडच्या काळात आकर्षक वास्तू हे प्रतिष्ठेचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. मात्र वास्तू ही फक्त आकर्षक असणे गरजेचे नाही, तर त्यासाठी तिची मजबूती आणि त्याचे शास्त्रशुद्ध बांधकाम हे देखील महत्त्वाचे आहे. अशाच आपल्या कलात्मकतेतून वास्तुनिर्मिती करणारे व्यक्तिमत्व म्हणजे हेमंत रमेश भावसार होय. हेमंत भावसार हे वास्तुतज्ज्ञ व बांधकाम व्यावसायिक म्हणून यशस्वी सेवा देत आहेत. त्यांनी सुरुवातीला एका मार्गदर्शकाच्या हाताखाली आर्किटेक्ट म्हणून सुरुवात केली होती. नंतर आपल्या अनुभव आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर स्वतःची फिनिक्स असोसिएटस नावाची संस्था सुरू केली. आज ते या संस्थेचे संचालक म्हणून आकर्षक व तितक्याच शास्त्रशुद्ध अशा वस्तूंची निर्मिती व त्यांचे डिझायनिंग पूर्ण करीत आहेत. हेमंत भावसार हे आपल्या व्यवसायासोबतच सामाजिक क्षेत्रात देखील तितकेच भरघोस योगदान देतात. हेमंत भावसार हे बांधकाम समितीचे माजी चेअरमन असून भावसार क्षत्रिय समाजासाठी देखील मोलाचे असे कार्य करीत आहेत. हेमंत भावसार यांनी आपल्या गुणवत्तेच्या जोरावर आजवर विविध शास्त्रीय विभागांचे बांधकाम, शाळा, महाविद्यालय, दुकान, अपार्टमेंट, फॅक्टरी, शॉपिंग कॉम्प्लेक्स आदींचे डिझाईन तयार करण्यासोबतच त्यांचे बांधकाम यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. यामध्ये त्यांना त्यांचे लहान भाऊ राहुल भावसार यांची देखील मदत होत असते. आपल्या बांधकाम व वास्तुनिर्मितीच्या व्यवसायासोबतच समाजासाठी विविध उपक्रम राबवण्यात देखील त्यांचे मोठे योगदान आहे. रिअल इस्टेट व प्रॉपर्टी कन्सल्टंट म्हणून सुद्धा ते काम बघतात. हेमंत भावसार यांच्या या गुणवत्तापूर्ण कार्याला मानाचा मुजरा.